नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघा, श्रावण मास हा सुरू झालेला आहे शुक्रवारीपासून. तर श्रावण मास हा अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केल्याने खास आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर उद्या आहे पहिला श्रावणी सोमवार. तर उद्या एकवीस तांदळाचा अत्यंत असा आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो प्रभावी उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणी करायचा, त्याची डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. नवीन असाल चॅनल होते तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. श्रावण मास हा धार्मिक मान्यतेनुसार पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, इच्छा पूर्ण होतात, आपल्याला तसेच आशीर्वादही प्राप्त होत असतो. तर अनेक प्रकारच्या वस्तू आपण या महिन्यामध्ये भगवान शिवांना अर्पण करत असतो. तर या काळात केलेले व्रत आणि वैकल्य, पूजापाठ भगवान शिव लवकर स्वीकारत असतात, भक्तांच्या मनोकामना पूर पूर्ण करत असतात. श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करत असतात. समुद्रमंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिलं होतं तो काळ होता श्रावण महिना आणि त्यामुळेच या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त होत आहे. तर श्रावण महिन्यापासून या पृथ्वीचा, या सृष्टीचा जो कारभार आहे तर ते भगवान शिव स्वतः सांभाळत असतात. कारण भगवान विष्णू ते चार महिने हे योगनिद्रेमध्ये गेलेले असतात. त्यामुळे संपूर्ण सृष्टीचा कारभार हा सांभाळण्याचं काम भगवान महादेवांच्या हातात असतं. तर श्रावण महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण भगवान शिवशंकरावरती पाणी अर्पण करतो तर एक तांब्या पाणी अर्पण करण्यापेक्षा आपल्याला दोन तांबे पाणी हे भगवान शिवशंकरावरती अर्पण करायचं, कारण जास्त भार यावेळेस त्यांच्यावरती आलेला असतो. त्यामुळे दोन तांबे पाणी हे आपल्याला भगवान शिवशंकरावरती अर्पण करायचं. त्यानंतर या श्रावण महिन्यामध्ये बघा आपल्याला अनेक प्रकारचे व्रत वैकल्य करायचे असतात. त्यामध्ये श्रावणी सोमवार असतो, श्रावणी शनिवार असतो, जे उपवास असतात तर त्याला एक विशेष महत्त्व दिलेलं आहे. आणि श्रावण सोमवार जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरातील महिना महिला पुरुष हे करत असतात. तर यंदा श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार आलेले आहेत. या चार सोमवारचे विशेष महत्त्व आहे. तर सोमवारी भगवान शंकरासाठी व्रत करण्यात दहा महिना भगवान शिवाला समर्पित असणारं श्रावण महिना ते सोमवारचे व्रत आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आरोग्य देऊन जात असते. तर आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय म्हणजेच उद्या करायचा आहे. तर बघा, पहिला श्रावण सोमवार उद्या आहे. उद्या करायचा एकवीस तांदळाच्या दाण्यांचा हा उपाय. तर आपल्याला मनातील कोणतीही कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या ती पूर्ण होते. आपलं दारिद्र्य हे दूर होतं, आपली अडलेली कामे मार्गी लागतात. तर बघा, कसा करायचा आहे उद्या, कोणत्या वेळेत करायचं आहे तर ते व्हिडिओमध्ये मी पुढे सांगतच आहे. सर्वांनाच माहीत आहे की तांदूळ जे आहेत ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. ज्यावेळेस पहिला श्रावणी सोमवार असतो त्यावेळेस जी पहिली शिवामूठ असते तर ती असते तांदळाची. प्रत्येकाने उद्या घरामध्ये म्हणा मंदिरात एक मूठ तांदळाची ही भगवान शिवशंकरावरती शिवामूठ अर्पण करायची आहे. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शिवमूठ जे आहे तर ते अर्पण करत असतो. त्यातल्यातच पहिला जो श्रावणी सोमवार असतो त्यामध्ये आपण तांदूळ अर्पण करतो. त्यानंतर पुढच्या श्रावण सोमवारी आपण मूग अर्पण करत असतो. त्यानंतर तीळ अर्पण केले जातात आणि नंतर जवस अर्पण केले जातात. तर अशा पद्धतीने ही शिवामूठ अर्पण केल्या जाते. तर उद्या तुम्हाला जी तांदळाची शिवामूठ आहे तर ती अर्पण तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर हा जो एकवीस तांदळाचा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर तो देखील तुम्हाला करायचा आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. तुमच्या घरामध्ये सुख, पैशाची अडचण येत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण त्याचा तुम्हाला पाहिजे तसा मोबदला भेटत नाही, नशिबाची साथ मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने परत जात असेल, अड अडलेली कामे ही मार्गी लागत नसेल, घरात दारिद्र्य आहे तर ते संपतच नसेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी ही स्थिर नसेल, तर बघा आपल्या घरामध्ये प्रसन्न राहत नसेल, आपल्या प्रगतीचे मार्ग हे सर्व बंद झालेले असतील, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये इच्छा आहे धनप्राप्ती, नोकरी प्राप्ती, कर्जमुक्ती किंवा इतर कोणतीही तुमची इच्छा असेल ती तुमच्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता भगवान शिवशंकरांना आपण ज्यावेळेस तांदूळ अर्पण करतो तर ते फक्त पांढरे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे असतात आणि बाकीचे ज्यावेळेस इतर देवांना आपण तांदूळ अर्पण करतो तर ते त्यावेळेस आपण हळदी कुंकू लावून तांदूळ अर्पण करत असतो, कारण भगवान शिवशंकरांना हळदी कुंकू हे अर्पण केलं जात नाही. त्याचबरोबर महादेवांना उद्या चुकूनही तुळशीचं पान समर्पित करू नका, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू चुकूनही अर्पण करू नका, बेलपत्र तुटलेलं वापरू नका, त्याची गाठ कट करूनच बेलपत्र वापरा. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणाशी वाद करत बसू नका, कोणाला वाईट बोलू नका, कोणाची निंदा करू नका. तर हे जे उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा करू शकता किंवा घरी करू शकता. घरी केला तरीही चालतो, महिला पुरुष कोणीही करू शकतं, काहीच अडचण नाही. फक्त मनामध्ये श्रद्धा विश्वास ठेवा, तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल, याचं फळ प्राप्त होईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उद्या सर्वात प्रथम खूप लवकर उठण्याचा प्रयत्न करा ब्रह्ममुहूर्तावरती. त्यानंतर उद्या आपल्याला घरामध्ये शिवलीलामृतचं जर तुम्हाला शक्य असेल तर अकरावा अध्याय आवर्जून वाचायचा आहे पूजा झाल्यानंतर. दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करा. त्यामध्ये आंघोळ करत असताना तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि काळी तीळ असतात ते टाकून आंघोळ करायची आहे. रोजची आपली देवपूजा असेल ती करून घ्यायची. भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. भगवान शिवाला अभिषेक करायचा आहे. जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करा, तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दिवसभरात तुम्हाला कधीही वेळ भेटेल त्यावेळेस करू शकतात. तर तो उपाय करू शकतात. या उपायासाठी सर्वात प्रथम देवा देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा लावा मंदिरामध्ये. जर तुम्ही मंदिरामध्ये करणार असाल तर तिथे दिवा हा तेवतच असतो, मग तिथे तुम्ही तुपाचा दिवा लावून पण करू शकतात. आपण घरून एखादा छान असा दिवा घेऊन जाऊ शकतात, काहीच अडचण नाही. त्यानंतर सर्वात प्रथम भगवान शिवशंकराचे व्यवस्थितपणे पूजन करून घ्यायचं आहे. गंध, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, एखादं बेलपत्रीचं पान, धोत्र्याचं पान, फळ अर्पण करायचं आहे. फूल अर्पण करायचं आहे धोत्र्याचं, जे की महादेवांना अतिप्रिय आहे, तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. साध्या साध्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही उद्या करायच्या आहेत. त्यानंतर आरती महादेवांची करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण महादेवांना प्रसन्न करून घेतो, प्रसन्न केल्यानंतर ज्यावेळेस आपण हा जो उपाय तो करतो त्यावेळेस त्यांचे खूप लवकर चांगले फायदेही आपल्याला मिळतात, त्याचं फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. तर एकवीस जे तांदळाचे दाणे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत, उजव्या हातामध्ये. ते अखंड असावेत, तुटलेले फुटलेले नसावेत. तर याची काळजी नक्की घ्या, तुम्ही फुटलेले तांदूळ घेऊ नका. एकवीस घ्यायचे आहेत, एकवीस नाही जमलं तर अकरा घेतले तरी पण चालतील. तर बघा, तांदळाचे दाणे आपल्या हातामध्ये धरायचे, देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे, खाली बसायचं नसतं. त्यानंतर आपले डोळे बंद करायचे, मूठ बंद करा आणि त्यानंतर जो कमलात्मक मंत्र आहे तर त्या कमलात कमलात्मक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र अशा पद्धतीने आहे, ओम श्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा जो कमलात्मक मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता हा मंत्र तुम्ही यूट्यूबवरती जरी लावून ऐकला, श्रवण केलं तरीही चालेल, त्याच्यामध्ये काही अडचण नाही. तर तुम्हाला हा मंत्र अकरा वेळेस म्हणायचा आहे. तर तो म्हणायचा आहे, हे तांदूळ जे आहे ते भगवान शिवशंकरावती मंत्र म्हणून झाला की अर्पण करायचे आहेत. तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, महादेवांना सांगायची. घरातील दारिद्र्य दूर होऊ दे, घरातील सुख शांती समृद्धी टिकू द्या, तुमची अखंड कृपा माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती असू दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे महादेवांना. तांदूळ अर्पण करायचे. तर असा हा अतिशय साधा सोपा तुम्हाला उपाय उद्या करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा सकारात्मक असा अनुभव भेटेल. नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.